हॅलो, मी Ashwini. आज बनवणार आहे मी मुरमुऱ्याचा चिवडा. तर मी इथं मुरमुरे घेतले आहेत, हे पाहू शकता. तर मी मुरमुऱ्याचा चिवडा करण्यासाठी मी इथं साहित्य घेतलं आहे. तर थोडीशी हळद घेतली आहे, जिरे घेतले आहेत, 2 ते 3 मिरच्या कट करून घेतल्या आहेत, हे पाहू शकता अशा प्रकारे. तर मी इथं जास्त प्रमाणामध्ये थोडासा लसूण घेतला आहे आणि सांबर घेतली आहे थोडीशी आणि अर्धा कांदा चिरून घेतला आहे. इथं मी शेंगदाणे घेतले आहेत अर्धी वाटी आणि इथं थोडेसे फुटाणे घेतले आहेत. चला तर आपण बनवूया. आपण गॅसवर कढई ठेवली आहे, तर चांगली गरम होऊ द्या. थोडंसं तेल घालून घ्यायचं आहे आपल्याला शेंगदाणे भाजून घेण्यासाठी. तर मी इथे शेंगदाणे भाजून घेते. आपल्याला इथे शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. दुपारच्या वेळेमध्ये खाण्यासाठी एकदम फास्ट 5 मिनिटात होणारी रेसिपी आहे. पाहू शकता, लहान मुलंसुद्धा आवडीनं खाते. तर आपल्याला शेंगदाणे लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. पाहू शकता कलर चेंज झाला आहे. तर आपले शेंगदाणे भाजले आहेत, तर काढून घ्यायचे आहेत आपल्याला. त्याच कढईमध्ये तेल घालून घेत आहे. तर 2 मापटे तेल घातलं आहे मी, पाहू शकता. तेल चांगलं गरम होऊ द्यायचं आहे. तेल चांगलं गरम झालं की जिरे घालून घ्यायचे आहेत आपल्याला. असं जाडसर वाटलेला लसूण घालून घ्यायचा आहे आपल्याला. तर लसणाचा कलर चेंज होऊ द्यायचा आहे, पाहू शकता. तर लसणाचा कलर चेंज झाला आहे. तर मिरच्या घालून घ्यायच्या आहे आपल्याला. तर मिरच्या पण चांगल्या भाजल्या आहेत आपल्या. तर कांदा घालून घ्यायचा आहे. कांदा पण आपला चांगला गुलाबी झाला आहे. तर आपल्याला कोथिंबीर घालून घ्यायची आहे. पाहू शकता, छान असं परतून घ्यायचं आहे. आपलं साहित्य सगळं भाजलं आहे. तर आम्ही थोडीशी हळद घालून घेत आहे.
तर छान असं मिक्स करायचं आहे. गॅस लो करा. त्याच्यामध्ये मुरमुरे घालून घ्यायचे आहेत आपल्याला. पाहू शकता, फुटाणे घालून घेत आहे मी, शेंगदाणे पण घालून घेत आहे आणि त्यावरून आपल्याला नमक घालून घ्यायचं आहे. छान असं परतून घ्यायचं आहे आपल्याला. इथं आपला छान असा चिवडा तयार झाला आहे, पाहू शकता. तर सर्व करून घेते मी. पाहू शकता आपला चिवडा रेडी आहे. तर मी त्याच्यावर वरती थोडासा कांदा घालून घेत आहे बारीक चिरलेला, थोडीशी हिरवी मिरची घालून घेत आहे आणि थोडीशी काकडी घालून घेत आहे आणि थोडासा गाजर घालून घेत आहे बारीक कट केलेला. तर हे पाहू शकता. आणि आपल्याला थोडीशी वरतून कोथिंबीर पण घालून घ्यायची आहे. तर तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.